आणि माणुसकीला न शोभणारं कृत्य त्या संस्थेच्या वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांनी केलं. आम्ही पुढच्या काळात ही घटना होणार नाही याची काळजी घेऊ. म्हणजे त्या माणसावर कारवाई करायची नाही आणि पुढच्या काळात ही घटना आम्ही होणार नाही याची काळजी घेणार. म्हणजे याचा अर्थ काय लावला जाणार याचा अर्थ तुम्ही समजला पाहिजे. त्याप्रमाणे पंधरा तारखेला आपल्या राज्याचे सध्या आपल्याला स्वतःला म्हणून घेणारे लोकप्रिय मुख्यमंत्री त्या बदलापूरमध्ये नगरपालिकेचं रिनोव्हेशन झालं, त्याचं उद्घाटन करायसाठी ते गेले. पोलिसांकडे ही सगळी माहिती होती, पर्यायानं मुख्यमंत्री प्रमुख राज्याचे त्यांना ही माहिती दिली गेली असेल. मुख्यमंत्री बद्दल साधं जाणून घेतलं नाही, कारवाईबद्दल काही जाणून घेतलं नाही. आणि मग तारखेला लोक जेव्हा दवाखान्यात त्या पोलीस स्टेशनला गेले होता, त्या सिनियर पी I ज्या होत्या की कुठल्याही पद्धतीने ही कारवाई होता कामा नये. त्यामुळे त्यांनी जबाब विचारला पीडित परिवारांना, त्याच्यात त्या एका मुलीची आई गरोदर आहे, त्यांना जबाब विचारला की त्या पोलीस अधिकाऱ्यांनी विचारलं काय ते सामान्य परिवारातले लोक होते, काही सामाजिक संघटना त्यांच्यावर होत्या, त्यांचा दबाव त्यांच्या ठिकाणी सुरू झाला आणि पुन्हा आणि मग बारा तासाच्या नंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. बारा तासानंतर जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस त्या परिवाराला ज्या पद्धतीने जो त्रास दिला गेला होता त्या भावना, आरोपीला अटक न करणं, त्याचे पुरावे नष्ट, कारण की त्या ठिकाणी चेतन आपटे नावाचा जो बीजेपीचा आहे त्याचे आहे सगळ्या सगळ्या.